वाजलेत 10.
तुझा तर खेळ.
मग 10 11 वाजले.
आता आतापर्यंत आपल्यात काय चालू आहे? जेवण झाल्यानंतर नुसता गोंधळ गोंधळ आणि नुसता गोंधळच.
नुसतं धिंगाणा.
आणि हे बघा हे दोघं, हे बघा हे छोटी बाळ कशी लढायलेत बघ. आता puja वगैरे मांडायची आहे मला, तर ते थोडक्यात आता मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण की नाट नको लावायला यासाठी. आणि तिला आता आईजवळ दिले, दाखवते मी तुम्हाला. इथं आई घेऊन बसली पिल्लूला. हे बघा. आजी आजोबा आणि चारी चिल्ली पिल्ली हॉलमध्ये आहेत. तोपर्यंत म्हणलं पटकन आता मी puja मांडून घेते, कारण की मुलांची लोडबोड असेल तर जे काम आपल्याला एक अर्धा तासात करायचं आहे त्याला 2 तास पण लागतात, कारण ते सतत मग मध्ये मध्ये करत असतात. म्हणून म्हणलं की आता पटापट इथं puja वगैरे मांडून घेते. आणि त्याच्यामध्ये आता या वर्षीच्या मार्गशीर्ष गुरुवाराला बाळ आहे, त्यामुळे मग खूप गोष्टी बदलतात की आपण जितकं सगळं सागरं संगीत करतो तसं होत नाही. म्हणून मग आईला पण मी म्हटलं तर आई म्हटली, म्हणतात ना भोळा भाव आणि देवापाव, श्रद्धा महत्त्वाची आहे. ती किती छान puja मांडली आहे यापेक्षा तू सिंपल जरी मांडलीस, तुझ्याच्यानं यथाशक्ती जसं होतं तसं जरी केलंस तरी काही हरकत नाही. त्यामुळे मग अगदी साधी सिंपल अशी puja मांडली आहे. कोल्हापूरमध्ये मी मागच्या वर्षीचे तुम्हाला काही vlogs शेअर केलेले आहेत, त्याच्यामध्ये मला तिथं तेव्हा वेळ होता, सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे खूप छान puja वगैरे मांडायची मी. यावर्षी सगळंच वेगळं आहे, म्हणजे प्रायोरिटीज चेंज झालेल्या आहेत आणि बाळ झोपले तोपर्यंत बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरायच्या असतात. त्याच्यामध्ये आज ती हॉलमध्ये आजीजवळ खेळतीये, त्यामुळे मग आवरून घेते.
त्याच्यामधून मायनस करायचा म्हणजे बरोबर येत आहे.
हा.
इथं छोटा आणि इथं मोठा, ते दोन्हीचं प्लस करायचं म्हणजे इथं येत आहे.
बर.
आलं लक्षात?
ती 4 आणि 3 तसलं नाही करायचं.
बेरीज आहे का वजा बाकी आहे?
बेरीज नाही, त्यांनी वरी काही गणित करून दाखवलेलं आहे.
बेरीज आणि वजाबाकी.
हां
ते तसं उतरलं पाहिजे खाल्लं.
हां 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 हां,
ते काय अर्धवट ठेवलंय.
मग ती समजून घ्यावं लागतं रे नीट आधी.
समजलं का बाळू तुला?
हो मग
वरच्यावर समजून घ्यायचं. इथं कसं केलंय, ही 87 प्लस 12 99, इथं 99 मायनस 12 87. तसं इथं आहे का ही 84 इथं आलं पाहिजे. आणि 84 मधून ही इथं वजा करायचं 34, 34, इथं 50 येते. हां, किती आलं? 87 येते तिथे. 8वर 7. हां हां, आता खाली
बरोबर आहे. खाली. हा.
87 87.
87 प्लस.
हां. इथं 8 केलं नाही, इथं 87 केलं.
तर बप्पांचं D.Ed झालेलं आहे आणि त्यांचं गणित खूप चांगलं आहे, त्यामुळे मग ते श्रीचा अभ्यास घेत होते गणिताचा. आणि खरं सांगू तर श्री पण खूप रमला होता, आजोबा ज्या पद्धतीने शिकवत होते ना त्याला मॅथ, तर ते खूप आवडलं. तो म्हणत होता की हे खूप सोपं आहे मा, या वेनी जर केलं तर. म्हणजे केव्हा बप्पांचं D.Ed झालं आहे आणि आत्तासुद्धा ते तितकं छान म्हणजे व्यवस्थित असं मुलांना समजेल असं एक्सप्लेन करतात.
पुढं 50 येते. 50 येते.
अरे वा, 50.
हां, होय मग 50 टाकी तिथं.
बरोबर आहे. टाकलं.
टाकलं का? आता इथं काय काय यायला पाहिजे? इथं
इथं
84 मायनस
84 मायनस
मायनस 50.
50.
पुढं किती येणार?
तर इकडं नातवाचं आणि आजोबांचं अजूनही ते अभ्यासाचं सुरूच आहे. मग इकडे मी puja मांडून घेते. तर हा फोटो मला खूप आवडतो, कारण की भैयानी ना खास वहिनींसाठी मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेकरिता आणलेला आहे. जवळपास आता याला 5 वर्ष होत आली. आता काही जणी इथं बऱ्याच साऱ्या चुका काढू शकतात, तर मी अगोदरच त्याविषयी थोडंसं बोलेन की माझ्या उजव्या बाजूला तिकडे तुम्हाला चप्पल दिसत असेल तर त्याचं रिझन असं आहे की एकतर बाळंतीण असेल तर एक चप्पल काढायचाच नसतो असं नियमाने आहे, परंतु puja करायची आहे म्हणून मग मी तिकडे साईडला ठेवली आहे. आणि म्हणजे जसंच puja होईल तसं पटकन मला तो घालता यावा, कारण की पाय खूप जास्त खाजतात हात वगैरे, आणि थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तर मग विचारायलाच नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात खूप सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसेल किंवा मग मेसअप वाटेल, तर त्याचं कारण एकच आहे बघा की घरात लहान मुलं आहेत, जवळपास 3 ते 4 वेळा झाडू मारला जातो, तरीही थोडंफार का होईना हे सगळं असं अस्ताव्यस्त होतंच. कारण किती जरी नाही म्हटलं तर मुलं तितकं व्यवस्थित जागच्या जागी गोष्टी ठेवत नाहीत, घेतात तिथेच टाकतात असं होतं. आणि सध्या आजारी पण आहेत घरात माणसं, सो समजून घ्या, या सगळ्या गोष्टी आहेतच. आता puja वगैरे मांडली आहे मी.
हसून राहायचं.
हसून राहायचं.
हम्म.
अब हे काय?
लक्ष्मीची puja होय.
आज guruvar आहे की ना?
तुला असते?
दरवर्षी असते, पण यावर्षी गुरुवारचा उपवास केलेला नाही मी, puja मात्र करते. आणि पुढच्या वर्षी नक्कीच पुन्हा पहिल्यासारखं आपण सगळ्या गोष्टी करूच. आणि 5 फळातली 3-4 फळं विकत आणली आहेत, काही दारातली आहेत आपल्या, आणि काही ढाळ्या वगैरे ज्या दिसतात तुम्हाला पत्र्या, तर त्या सगळ्या आपल्या दारातले जे झाडं आहेत तर त्याच्या आईने काढून ठेवलेल्या होत्या. आणि आता वहिनींना म्हणजे सुवासिनीला हळदी कुंकू वगैरे द्यायचं, तर तिथे वहिनी असल्यामुळे मग मी लगेच त्यांना ते लावलं आणि आईला वहिनींनी परत तेच हळदी कुंकू घेऊन लावलेलं, कारण वहिनींचा पण guruvar होता. आणि बाळ ना म्हणजे हे सगळं करेपर्यंत शांत बसलं. परत मग जेव्हा मी ॲक्च्युअल puja करायला सुरुवात करायला घेतली तेवढ्यामध्ये तिचं थोडं थोडं रडायला सुरू झालं. मग भैया म्हटला की असू दे, मी थोडा वेळ तिला सांभाळतो, कारण ती भैयाजवळ छान बसते. पण मग त्याच्याजवळ सुद्धा ती थोडीशी चुळबुळ करायला लागली. म्हटलं आता puja होऊ देते की नाही, का मध्येच उठावं लागतं आपल्याला, काय माहीत.
हा, तू खाली बसून नाही चालायला. हा, ललू मी नाही लढायचं नाही. हाड हाड ललू मी बाबा येडं.
उदबत्ती आहे का हो?
हा, ते जाऊ तुझे बघ जरा हिला. नाही ग बाय, ललू मी तू सळ्या मारू नये. थांब थांब थांब.
तिला सारखं बसा म्हणाले तर.
हो, थांब थांब. धर ग हिला.
झालं झालं, दोन झालं.
हे लय राहिली. बर, नाही नाही. हा, हात काऊन भूक लागली माझ्या पिल्लीला. नाही नाही. वा वा वा, दोघांची भात. ए, हाड हाड हाडे कुतड्या.
अगदी घाईघाईत धावत पळत कशी तरी puja आटोपली, पण तरीसुद्धा देवाला हात जोडले, म्हटलं की देवा क्षमा करा, कारण की बाळ रडतं त्यामुळे. आणि कथा मात्र वहिनींनी वाचली आणि म्हणतात ना उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, त्यामुळे मग बाळाला शांत करून पुन्हा मग मी आरती पूर्ण केली आहे. तुमच्यापैकी कुणाच्या आयुष्यामध्ये कधी असा अनुभव आलाय का की तुम्ही नेमकं पूजेला बसलाय आणि बाळ खूप रडतंय किंवा या सगळ्या गोष्टी, आणि ते तुम्ही कसं टॅकल केलंय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मार्गशीर्ष गुरुवारची जी काही आपली puja होती ती अगदी साधी सिंपल अशी केलेली आहे, कारण पिल्लू आहे आणि बाळाला बघत करायचं म्हटलं की तिच्या कलानी करावं लागतं. सो अगदी साधं सिंपल असं केलं आहे. नेक्स्ट टाईम पुढच्या गुरुवारी जरासं व्यवस्थित करायचं चाललंय, बघूया कसं काय होतंय ते. पण ही अचानकच उठते, मध्येच रडते, त्यामुळे मग बऱ्याच गोष्टी राहतात करायच्या. तर काय म्हणतात ते, मनात श्रद्धा असेल ना तर मग तुम्ही किती जरी साधा साखरेचा जरी नैवेद्य अर्पण केला तरी देव गोड मानून घेतो. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्ही निर्मळ मनाने आणि स्वच्छ अंतःकरणाने जर करत असाल तर सगळं सागर संगीत किंवा सायास असावाच असं काही नाही. सो अगदी साधी सिंपल अशी puja झाली आपली आणि नैवेद्य अगदी साखरेचाच मी अर्पण केला आहे, कारण की आज झालंय असं खरं प्रामाणिकपणे सांगायचं ना. तर वहिनी काय झालं आपल्या गुरुवारचं आज? लक्षातच नाही. त्यामुळे ना वहिनींचा पण guruvar असतो, माझा पण असतो, पण मला हा सकाळी सकाळी काय झालं की पोहे खाल्ले का, त्यामुळे मग वहिनींचा guruvar राहिला. तर ते चुकून झालेला असल्यामुळे मग अक्का पण आमची म्हणायची की चुकून झालेला असल्यास काही प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट गुरुवारपासून कर. तर म्हटलं की आपण साधी puja तरी करून घेऊ. मला तर उपवास करायचाच नव्हता, कारण की बाळाचं सगळं काही माझ्यावर डिपेंड आहे त्यामुळे. पण मग म्हटलं puja तरी मांडू आपण. आणि वहिनींनी पण हळदी कुंकू वगैरे अर्पण केलंय. आता त्या दर्शन घेतील आणि मग त्यानंतर आम्ही जे काही आहे जेवण आपलं रेग्युलरचं तेच हे करू. तर आम्ही दरवर्षी ना, म्हणजे मी तिकडे असेल किंवा इथं असेल किंवा वहिनी वहिनी इथं एकट्या असतात तरीसुद्धा काहीतरी गोडाचं बनवतो ना वहिनी आपण नैवेद्यासाठी,
हो. हो, वेगळं काय तर.
खीर किंवा शिरापुरी किंवा असं काहीतरी अर्पण करतो, तांदळाची खीर अशा वेगवेगळ्या पद्धतीने.
शिरा किंवा तांदळाची खीर.
तर वहिनींच्या हातची ना अख्ख्या तांदळाची खीर पण छान होते. तर तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही नेक्स्ट टाईम नक्की तुमच्यासोबत ती शेअर करू. तर चला आता म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी जेवण हे ते आटपून मग मी कंटिन्यू करते. आणि पिल्लूला मी मांडीवर घेतले, <laughs> puja झाली आहे माझी, पण ती खूप रडत होती, मग तिला झोपी घातलं, मस्त झोपली आहे आता. आणि चला, तर एक मनातली गोष्ट आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच जणींना असंही वाटू शकतं की काय हे अंधश्रद्धा आहे किंवा काय, पण मला जी प्रचिती देवीची आलेली आहे किंवा मार्गशीर्ष गुरुवारच्या बाबतीतले जे काही माझे अनुभव आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करते. बऱ्याचदा मला विचारलं जातं की वर्षभरातले जे guruvar असतात ना ते तू का करतेस, तर त्याविषयी मी सविस्तर म्हणजे स्वामी समर्थांचं जे काही माझे अनुभव आहेत ते वेगळ्या vlog मध्ये सांगेन. पण तुर्तास मला तुम्हाला हे सांगायचं आहे की माझं यूट्यूब चॅनल मी इथं असताना शाळेवर जात होते त्यावेळी आठवड्यातून एकदा मी एक व्हिडिओ अपलोड करायचे आणि त्यानंतर मी माझे प्रयत्न वाढवले, पण यश तेवढं म्हणावं तितकं येत नव्हतं. आणि जेव्हा आम्ही कोल्हापूरला यांची बदली झाली आणि तिथं शिफ्ट झालो त्यावेळी म्हणजे देवीच्या दरबारात गेलो, तर तिथून मला खऱ्या अर्थाने माझ्या चॅनलला खूप चांगली ओळख मिळाली आणि प्रयत्न जे होते माझे त्याला यश देण्याचं काम कुठेतरी आपल्या पाठीमागे जेव्हा बॅकअपला दैवी शक्ती असते तेव्हाच ते होऊ शकतं असं मला वाटतं. माझे वडीलसुद्धा म्हणतात आपण कुणीच नसतो, करता करविता तो आहे. त्यामुळे मी खूप अगोदर तर निराश असायची, परंतु करिअरच्या बाबतीत पण यश तिथेच आलं. शिवाय श्री जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारी जन्मलेला आहे आणि आपली आता पिल्लू जी आहे ना तर तिच्या वेळेसची जी गुड न्यूज आहे तर ती शेवटचा guruvar होता ना गेल्या वर्षीचा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा guruvar, त्या दिवशी मी आईलाही गुड न्यूज सांगितली होती, तुम्ही जर नोटीस केलं असेल तर. तर गुरुवारशी खरंच खूप गोष्टी रिलेटेड आहेत आणि ते म्हणतात ना चकवा टाईप, तर ते पुन्हा पुन्हा ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी घडतात त्या त्याच दिवशी घडतात. मग याच्या मागे काही लॉजिक असेल नसेल माहिती नाही. माझी श्रद्धा देवीवर अफाट आणि अतूट आहे, त्यामुळे मग मला उपवास होईल नाही, परंतु मी puja तरी नक्कीच करते. आता जेवण करून घेते मी. इकडे बघा पिल्लू कशी छान निन्नू करायला मस्त.
किती वाजलेत?
येऊन बघ तुझा तर खेळ.
10.
आता आतापर्यंत आपल्यात काय चालू आहे?
10-11 वाजले.
जेवण झालं नाही, नुसता गोंधळ गोंधळ आणि नुसता गोंधळच.
नुसता धिंगाणा.
आणि हे बघा हे दोघं, हे बघा हे छोटी बाळ कशी लढायलेत बघ, एवढे मोठे असून. आणि पिल्लून आणि चिकून भांडायचं तर ही मोठी दोघं भांडतात.
मामा होता तुला.
त्यांना भजन चालू आहे बघा, आवाज येत असेल तुम्हाला. आणि वहिनी दोघांना म्हणतात की आता झोपा रे, खूप उशीर झालाय, तरी पण खेळतात ती दोघं. तर चला आता आम्ही सगळे आवरल्याशिवाय ती काय झोपणार नाही. तर असंही मला तर का पिल्लू जेव्हा जेव्हा उठेल तेव्हा उठायलाच लागतं आणि या सगळ्या गोष्टी तर आहेतच, झोप काय प्रॉपर होत नाही. आणि त्यात हा आगाव श्री आणि तो आगाव शौर्य तिकडे बसलेला. कसं वाटलं तुम्हाला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण की vlog बनवणं किंवा ते एडिट करणं आणि तुमच्यापर्यंत येईपर्यंत जी प्रोसेस आहे त्या सगळ्या प्रोसेसमधून जाताना खरंच खूप दमछाक होते. त्यामुळे एक लाईक नक्की करा आणि चला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकन असतं ना, तर ती जी घंटासारखी बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
जय.
जय शिवराय.